नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दत्तात्रय कुंभार,काशिनाथ शिंदे यांचे शासकीय सेवेतील योगदान अविस्मरणीय. सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सत्कार. राज्य सरकारच्या एकाच विभागामध्ये तब्बल 30 वर्षांहून अधिक काळ नोकरी करत सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचे काम कृषी विभागाचे विस्तार अधिकारी दत्तात्रय कुंभार व ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे वरिष्ठ सहाय्यक काशिनाथ शिंदे यांनी केले आहे. त्यांचे योगदान प्रशासन आणि सर्वसामान्य जनता कदापि विसरू शकत नाही. शासकीय सेवेतून ते निवृत्त झाले असले तरी ते मनाने अजून होतकरू आहेत. त्यांच्या भावी जीवनात शुभेच्छा देतो, असे गौरवोद्गार कोरेगाव पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे यांनी काढले. कोरेगाव पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी दत्तात्रय कुंभार आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे वरिष्ठ सहाय्यक काशिनाथ शिंदे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त पंचायत समिती प्रशासनातर्फे शुक्रवारी दुपारी 3 वाजता सहकुटुंब सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना गावडे बोलत होते. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता उत्तम आंधळे, अन्य खातेप्रमुख अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कुंभार आणि शिंदे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. गावडे पुढे म्हणाले की, कुंभार आणि शिंदे यांची सेवा अत्यंत प्रामाणिक आणि सचोटीची आहे. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, कृषी विस्तार अधिकारी अशा पदांवर प्रदीर्घ 38 वर्षे सेवा करून कुंभार यांनी प्रशासनामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. नम्रता आणि कार्यतत्परता यामुळे कुंभार आणि शिंदे यांची सेवा सदैव स्मरणात राहील. दोन्ही सत्कारमूर्तींनी प्रशासनाचे सत्कारानिमित्त आभार मानले. अनेक सहकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. सांख्यिकी विभागाचे विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले.
कार्यक्रमाचे अध्यक्ष कोरेगाव पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी गावडे साहेब, त्याच पद्धतीनं सत्कारमूर्ती आमचे मित्र DR कुंभार साहेब, तसेच शिंदे. आज खरं बघितलं तर बऱ्याच लोकांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज आहे. आपण बघतो बऱ्याच कर्मचाऱ्यांची जन्मतारीख ही 1 जून असते आणि त्या पद्धतीनं 1 जून ही तारीख खरी आहे का नाही अशी लोकांना बऱ्याच जणांना शंका येते.
प्रणाम. बाप म्हणजे काय असावा ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे पप्पा. आणि इथे आलेल्या एवढ्या लोकांनी त्यांच्याविषयी सांगितल्यानंतर तर तो माझा अभिमान एवढा उंच गेलेला आहे की म्हणजे मला पूर्ण आता गहिवरून आलेलं आहे.
जसं मॅडमनी सांगितलं की घरची परिस्थिती पण त्यांनी हाताळत हाताळत इथे कामामध्ये पण त्यांनी एवढं व्यवस्थित लक्ष घालून आणि जे आमच्यावर संस्कार केलेले आहेत ते मी आजपर्यंत वडिलांना बोलू शकलो नाही, पण ते आमचा अभिमान आहे, ते आमचं प्रेम आहे. इथून पुढं त्यांना आम्ही एवढं सांगू शकतो की आता तुम्ही आमच्यासाठी एवढे केलं, आता फक्त तुम्ही शांत राहून फक्त आनंद जीवन जगा. जेवढे प्रयत्न करायचे तेवढे आता माझा भाऊ आणि मी तेवढे करून त्यांना देणार आहे. बोलण्याची भरपूर इच्छा आहे, पण काय नक्की बोलायचं ते कळत नाही आहे. पण सगळ्यांनी सांगितलं, वडील सकाळी 7 वाजता घरातून निघायचे, पण आई 5 वाजता उठून त्यांचा डबा करायची. आईचं योगदान आमच्या सर्वांसाठी, घरातल्या लोकांसाठी खूप मोठं आहे. वडिलांनी आत्तापर्यंत जेवढं सेवेमध्ये लक्ष घातलं तेवढंच आमच्या कुटुंबाकडे पण लक्ष घातलं. संस्कार काय असतात ते ह्या दोघांकडे बघून आम्हाला बाकीचे लोक म्हणतात की ह्या मुलांवर संस्कार ह्या दोघांना लोकांमुळे झालेले आहेत.
करणारे सर्वजण, पंचायत समितीमधील सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायतमधील सर्व ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, तसेच कुंभार साहेबांच्यावर प्रेम करणारे इतर त्यांचे नातलग, आप्तेष्ट, मित्रपरिवार, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. कुंभार साहेबांचा आणि माझा अतिशय कमी कालावधी आम्हाला म्हणजे एकत्र काम करण्याची संधी भेटली गेले 2.
सेवानिवृत्तीच्या सत्कार समारंभाप्रसंगी या ठिकाणी पहिल्यांदा मी क्षमा मागतो की चंचळीची ग्रामसभा असल्यामुळे तरी नियोजक असून सुद्धा मला वेळेवर उपस्थित राहता आलं नाही. तरी या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय आंधळे साहेब, सन्माननीय गावडे साहेब, पवार साहेब, माझे सहकारी क्षीरसागर साहेब या ठिकाणी आहेत, जाधव मॅडम, त्यानंतर मुलानी मॅडम, प्रशासनातले सर्वच अधिकारी, सहकारी.
खिडकी उघडा. उघडा उघडा.
खरं तर बदली आणि सेवानिवृत्ती हा विषय आपल्या सर्वांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग असतो. आणि या दोन्हीतला फरक असा आहे की बदलीचा आनंद होतोच असं नाही, मात्र सेवानिवृत्तीचा आनंद निश्चितपणे होतो. कारण सेवानिवृत्तीनंतर एक फार मोठ्या जबाबदारीतून आपण मोकळे होत असतो आणि बदलीच्या वेळेला अपेक्षित बदली झाली तर आनंद असतो, पण जर अनपेक्षित झाली तर मात्र आपल्या पोटात गोळा येतो की नवीन ठिकाणी आपण कसं काय करायचं. कुंभार साहेबांच्या बाबतीत जर या ठिकाणी बोलायचं झालं तर कुंभार साहेबांचा माझा परिचय साधारणतः 1996-97चा. ज्या वेळेला मी ग्रामसेवक म्हणून सातारा पंचायत समितीला रुजू झालो त्यावेळेला गावडे साहेब बी माझ्यासोबत होते आणि कुंभार साहेब बी माझ्यासोबत होते आणि मला दोन गावं दिली होती, कामेरी आणि धोंडेवाडी. आणि त्यावेळी जे आमचे विस्ताराधिकारी होते ते कांबळे साहेब, त्यांना मी म्हटलं, साहेब मी आता अजून म्हणजे नवीनच ह्या नोकरीत आलो आणि तुम्ही मला दोन दोन गावं देताय, एकच कुठलं तरी द्या. त्यांनी कुंभार साहेबांना हाक मारली, मला म्हणले तू गं बस, तू काय बोलायचं नाही. आणि कुंभार साहेबांना विचारलं, BR तुझ्याकडे किती गाव आहेत? त्यांनी सांगितलं माझ्याकडे 12 गावं आहेत. म्हणजे सुरुवातच माझी त्यांची अशी झाली की त्यांच्याकडे परळी खोऱ्यातली सगळी 12च्या 12, म्हणजे अगदी रेवडी वावदरी राजापुरीपासून सगळी जी छोटी मोठी गावं होती, अगदी खुद्द परळी सह आणि कार्य एक तुमच्याकडे मोठं गाव होतं मला वाटतं.
साहेब ज्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे असे कुंभार साहेब, आमच्या कार्यालयाचे वरिष्ठ सहाय्यक काशिनाथ शिंदे यांना सर्व प्रेमाने आबा म्हणतात, असे शिंदे आणि त्यांचे दोघांचे कुटुंब.
दुसरे शिंदे साहेब, त्यांचे सर्व कुटुंबीय, पत्रकार मल्ला, उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी, बंधू भगिनी. कुंभार साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं तर तसं बाचल साहेब थोडे बोलले. त्यावेळेस मी 89ला सातारमध्ये हजर झालो होतो. त्यानंतर कुंभार साहेबांच्या बरोबर 10 वर्षाचा अनुभव आला. त्यातला त्यांनी एक किस्सा मगाशी सांगितला की ते हजर झाले त्यावेळेस त्यांना ते कांबळे साहेबांनी बोलवलं होतं. 2 ग्रामपंचायती ह्यांना 12 ग्रामपंचायती आम्ही दिल्या होत्या आणि 12 ग्रामपंचायती देत असताना मुख्य त्यांची ग्रामपंचायती परळी होती. ज्यावेळेस मी विस्तार अधिकारी होतो त्यातला एक किस्सा तुम्हाला फक्त सांगतोय की परळी ग्रामपंचायत असताना आम्ही त्यांना आदल्या दिवशी मी सांगितलं होतं की BDO साहेब उद्या तपासणीला येणार आहेत. त्यांच्याबरोबर ज्यांनी बाचल साहेबांनी काम केलं आहे, BNO बाळे म्हणून गटविकास अधिकारी होते, की सकाळी त्यांची सवयच होती, 3 वर्ष सातारमध्ये काम करत होते. सकाळी ते 9ला निघणार बाहेर, 4 वाजेपर्यंत ग्रामपंचायतीला भेटी देणार, 4 वाजता माघारी येऊन ऑफिसचं काम करत होते. तसं ह्यांना मी आदल्या दिवशी सांगितलं होतं. माझ्याकडे त्यावेळेस 78 ग्रामपंचायती आणि 6 ते 7च ग्रामसेवक, एका एका ग्रामसेवकाजवळ 8-8, 9-9, 10-10, हायेस्ट ह्यांच्याकडे 12 ग्रामपंचायती होत्या. परळीला आम्ही उद्या तपासणीला येणार आहे म्हणून सांगितलं. सकाळी आम्ही साधारण 8:30 8:45ला गेलो, तरी ते वेळेत तिथं पोचले. 8:45 वाजल्यापासून आम्ही त्यांची ग्रामपंचायत 4 वाजेपर्यंत मी आणि गटविकास अधिकारी दोघंही तपासत होतो की जेवढे तपासणी आम्ही सातारमध्ये केले किंवा साहेबांनी केले त्यावेळेस निश्चित आम्ही त्रुटी काढल्या, पण परळीत 4 वाजेपर्यंत तपासत असताना अजिबात त्रुटी सापडल्या नाही. एक फक्त त्रुटी सापडली, ती पण आम्ही शोधून शोधून काढली की जे स्पेशल रजिस्टर असतं. आणि प्रार्थना करतो. दुसरे आपले शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेबांचा माझा एवढा परिचय ही नाही, म्हणजे कामकाजाच्या दृष्टीने आला नाही, पण ज्यावेळेस इथं मी चार्ज घेतल्यानंतर ज्यावेळेस त्यांची बिलं असतात पाणी पुरवठ्याचे टँकरचे वगैरे, जसं बाचल साहेब म्हणले किंवा त्यांचे शाखा अभियंताही बोलले, त्यावेळेस जर काय अडचण आली पाणी पुरवठ्याची किंवा काय, आंधळे साहेबांच्या संपर्क नाही झाला तर शिंदे साहेबांना मोकळे आले खाली सांगायला की ह्या ह्या गावचा आदेश झाला की ह्या गावाला किती टँकर जातील, तर सुट्टी असो किंवा.
तिचं किती त्यांना आदेश देण्यात येत आहे. ही खूप मोठी समाधानाची बाब आहे. इथून पुढची काळजी वेगळीच असते, ती काळजी यामुळे देऊन हिंदू भारतीय संस्कृती.
समोर समोर बुके बुके
ओके, सर्व भेटवस्तू एकत्र घ्या आणि
गडू साहेब बुके घ्या.
बुके थोडासा बाजूला ठेवा.
नाही घ्या, समोर घ्या, देतो देतो.
हां हां, त्यांच्याकडे द्या. हां,
टाळ्या
खूप खूप धन्यवाद. आम्ही कुणाचे वैयक्तिक सत्कार असतील तर कृपया सत्कार.
समोर.
यानंतर आदरणीय शिंदे दाम्पत्याचा सत्कार प्रशासना त्यांनाही हे महत्वाचं पत्र दिलं जात आहे.
बुके बुके काय समोर, बुके काय समोर, बुके समोर घ्या.
ते सत्कार नंतर होतील. सत्काराला थोडक्यात उत्तर द्यावं. कुंभार सर, हा सर्व झाल्यावर दोघांचेही मनोगत आणि आभार झाल्यानंतर अशी पद्धत आहे की आपण वैयक्तिक सत्कार त्यांचे करावे. कुंभार सर, आपण दोन शब्दात आभार मानावे, त्यानंतर आबा आभार मानतील.
अध्यक्ष माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी लालासाहेब गावडे साहेब, आंधळे साहेब, माझे सहकारी शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित ग्रामसेवक संघटना 3136चे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, पतसंस्थेचे संचालक, तसेच खटाव तालुका ग्रामसेवक संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, पंधाऱ्यांना बोईनवाड साहेब विस्तार अधिकारी, वडूज पंचायत समिती, मान्यांना सचिव, सोमण्यांना मासुर्णे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी, गावडे साहेब, आमचे सहकारी महामुन्यांना देशमुख साहेब, सर्व पंचायत समिती विभागाचे कर्मचारी, पाणी पुरवठा विभागाचे बर्गे साहेब, खरताना साहेब, कांबळे साहेब, डोपे साहेब, आरोग्य विभागाचे मुलाने अण्णासाहेब, मुंबई विस्तार अधिकारी साहेब, नरेगाचे मामोनी साहेब.